Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज संत मुक्ताई समाधी मंदिरापासून आदिशक्ती मुक्ताई पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे यांनी सपत्नीक पूजन केल्यानंतर पालखी सोहळ्यास प्रारंभ झालाय. या प्रसंगी ज्ञानोबा तुकारामच्या गजरानं परिसर दुमदुमला होता. पहा याबाबतचा वृत्तांत. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
भाऊ काय बोलणार? भाऊ काय बोलणार? भाऊ काय बोलणार? आज मुक्ताईची पालखी निघालेली आहे पंढरपूरकडे, काय बोलणार?
वर्षानुवर्षाच्या परंपरेप्रमाणे संत मुक्ताईची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने जाते आणि गेले 700 वर्षाच्या वरची ही परंपरा आहे आणि या परंपरेच्या दृष्टिकोनात वारकरी संप्रदाय पुढे चालू राहिले पाहिजे. या दृष्टिकोनानं वारकऱ्यांच्या माध्यमातून ही दिंडी हजारोच्या संख्येने या ठिकाणी निघते. हजारो वारकरी याच्यामध्ये सहभागी होत आहे. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, थंडी असो, पण पायी चालणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आहे. आणि या दिंडीच्या निमित्तानं एक वारकरी संप्रदाय हा पूर्ण महाराष्ट्रावर पसरण्यास मदत होईल. या दिंडीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज मुक्ताबाईला साकडं काय घातलेलं आहे?
आमच्या परिसरामध्ये मुक्ताईचं स्थान असल्यामुळे नेहमीच मुक्ताईचा आशीर्वाद आमच्या भागामध्ये राहिला आणि त्यामुळे मुक्ताईला सांगितलं आहे की यातली महाराष्ट्रामधली संपूर्ण याच्यामधली जनता सुखी राहिले पाहिजे, शेतकरी सुखी आणि समाधानी राहिला पाहिजे, पाऊस नीट झाला पाहिजे आणि या देशाची भरभराट झाली पाहिजे.
आदिशक्ती श्री संत मुक्ताईची पालखी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनार्थ दुपारी 3 वाजता या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबराव पाटील, या जिल्ह्याचे मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, माननीय नामदार संजयभाऊ सावकारे, केंद्रीय मंत्री माननीय नामदार रक्षाताई खडसे, आमदार एकनाथराव खडसे, आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थित प्रस्थान आम्ही ठेवणार आहोत. प्रामुख्याने 650 किलोमीटरचा प्रवास 27 दिवसात पार करण्याचा मानस आहे. अतिशय आनंदात तरुण आणि महिलांची संख्या या ठिकाणी जास्त आहे. महिलांच्या सोबत सर्वांना सुरक्षित त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. राज्य शासनाने देखील चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. राज्य शासनाचं नियंत्रण शासनाचे मानाची पालखी असल्याकारणाने आहे, त्यांचं देखील स्वागत करतो, आभार मानतो आणि चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी आमचं सकाळपासून झालेलं आहे. अश्व देखील 3 अश्व या ठिकाणी दाखल झालेले आहेत. 2 अश्व संदीप भुसे यांच्याकडून मरकट तालुका आळंदी येथून आलेले आहेत. त्यांचं देखील रात्री 10 वाजता आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी प्रामुख्याने रथाची सजावट झालेली आहे. बैलाची जोडी कालच आलेली आहे. वारकरी हरिभक्तपरायण मंडळी, टाळकरी फळकरी अतिशय आनंदात भजन कीर्तन काकडा आरती हरिपाठ करत पंढरपूरला आम्ही जाणार आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.